एक चुडेल गावात येऊन एक पाण्याची विहीर बनवते आणि त्या विहिरीच्या शेजारीच जादूचा भाला बनवते. सकाळी एक बाई त्या विहिरीजवळ येते. जेव्हा ती पाणी भरायला विहिरीजवळ येते तेव्हा तो भाला हालचाल करू लागतो आणि त्या बाईला विहिरीत ढकलतो. त्यानंतर त्या बाईचा नवरा तिला शोधण्यासाठी तिथे येतो. विहिरीजवळ येताच तो भाला त्यालाही पाण्यात ढकलून देतो. गावातले स्त्रिया आणि पुरुषांना त्या पाण्यात ढकलून देतो. एवढेच नाही तर प्राण्यांनाही पाण्यात ढकलतो. एक दिवस पिंट्या बघतो की तो भाला एका माणसाला पाण्यात ढकलतो. तेव्हा तो गावातल्या लोकांना बोलवतो आणि त्यांच्यासमोर त्या बकरीला विहिरीजवळ सोडतो. बकरी जशी त्या विहिरीजवळ जाते तेव्हा तो भाला त्या बकरीलाही पाण्यात ढकलतो. लोकांना बघून आश्चर्य वाटते. त्यांना समजते की जादूच्या या भाल्यामुळे हे सर्व होतं. लोक भाल्यावर जळता लाकूड फेकायला लागले. तेव्हा तो भाला जळतो आणि तो तडफडू लागतो. चुडेलचा भाला जळताच विहिरीतून चुडेल बाहेर येते आणि लोकांना पकडण्याचा प्रयत्न करते. ती एका माणसाला पकडून विहिरीत घेऊन जाते. चुडेल म्हातारी होती. तिला जगण्यासाठी दर दोन दिवसाला माणसांना मारायला लागायचं. त्या माणसांच्या शक्तीमुळेच ती जवान राहत होती. लोकांनी एका तांत्रिकाला बोलावलं आणि सर्व गोष्टी सांगितल्या. तांत्रिक चुडेलला बाहेर येण्याची वाट बघत होता. दुसऱ्या दिवशी विहिरीतून बाहेर येते. तांत्रिकला तिला बघून समजते की ही माणसांना मारून जिवंत राहत असे. जसं ती चुडेल त्या तांत्रिकला पकडण्याचा प्रयत्न करत होती तेव्हा तांत्रिक इथे तिथे पळत होता. जेव्हा चुडेल थकून गेली तेव्हा त्या तांत्रिकने त्याच्या शक्तीने तिच्यावर आगीचे गोळे फेकू लागला. आगीपासून वाचण्यासाठी ती आतमध्ये जाऊ लागली. तेव्हा तांत्रिकने भाल्याला जिवंत केले. तेव्हा तो भाला त्या चुडेलला बाहेर काढून त्या विहिरीवरती आपटू लागला. असं केल्यामुळे ती चुडेल तिथेच मरून गेली. चुडेललाच तिच्या वाईट कृत्याची शिक्षा भोगावी लागली.